येळकोट येळकोट जय मल्हार. श्री मार्तंड भैरवाय नमः. श्री मार्तंड विजय अध्याय ३. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जय जेजुरगड निवासिया, भक्तांची या प्राण विसाविया, मार्तंड विजय ग्रंथ लिहावया. बुद्धिदाता तू होसी. धर्मात्मज विष्णूंचे ध्यान करोनी, पायी दिव्य पादुका घालोनी, आकाशमार्गे करती गमन, वैकुंठाप्रती शीघ्र गती. तव वैकुंठाचळ पाहिला, तप्त सुवर्ण ऐसा देखिला, रत्नपायान शोभला, दुजा कैलास जाणीजे. तेथे औषधे सर्व वस्ती, कल्पतरूंची दाटी सभोवती, चंदन देवद्वारादी शोभसी, अति तेजे करोनिया. ऊर्ध्व समान भूमी विस्तीर्ण, मध्ये विष्णू मंदिर निर्मिले जाण, सभोवती पट्टण विस्तीर्ण, रत्नमय शोभतसे. तेथे ते विष्णू उपासक, ते राहून सुखे भोगती अनेक. अधिकार जो निस्सीम उपासक, त्याचे आज्ञेत सर्व आसती. मुख्य विष्णुपुरी अति विस्तीर्ण, रत्नपारेघ शोभती तेजपूर्ण. द्वारावरी गोपुरे देदीप्यमान, एकसरे शोभती. सभोवती विशाळ महाद्वारे, कपाटे रत्नांची सुंदरे, शृंखला अंगळा दुर्धरे, अभक्तांसी दिसती सदा. विष्णुपुरी माझी घरे रत्नखचित, प्रासाद शृंगार बहुत. चौटे सारखिले सुरेख विराजित, माझी जलाशय शोभती. तेथे सर्व विष्णू भक्त वसती. ज्यांसी असे श्लोकता मुक्ती, त्यांसी विष्णू दर्शन असे निश्चिती. भाषण नसे सर्व काळ, त्यांसी सकळ भोगांची प्राप्ती, चिंता क्लेश नसे निश्चिती. सर्व काळ सुख भोगुनी राहती, विष्णू स्मरण करोनिया. ज्यांची समीपता मुक्ती असे, ते सेवकवृत्तीने तिष्ठते. त्यासी सर्व काळ विष्णू दर्शन असे, परिभाषण नसे सर्व काळ. कोणी दूतत्व करून असती, कोणी अनुचर होऊनी राहती, कोणी गणसंज्ञा पाहती, तरी समती सयांसी. स्वरूपता मुक्ती ज्यांसी असे, ते शोभती विष्णू ऐसे, शंख चक्रादी आयुधे विलसे, श्याम सुंदर तनुपे. पीतांबर कटी विराजित, वैजयंती माळ कंठी शोभत. हृदय कौस्तुभमणी विल्लासत, रवी रश्मी सारिखा. सर्व चिन्हे करोनी मंडित, संपूर्ण विष्णुते भासत. परी हृदयी ब्राह्मणपद नसे सत्य, ते मुख्य विष्णू हरी असे. जैसे शिवांचे कंठी विष दारुण, तैसेची विष्णूंचे हृदयी विग्रचरण.
परकड स्वरूपात उने तिळतुल्य नसे की. ते स्वरूपता मुक्ती पावले परे सभेमाजी सभासद जाले. सर्व काळ विष्णु भाषण पाहिले असे निरंतर त्यासी. सायुज्यता मुक्ती पाही तेवी विष्णूंचे देही राही. भिन्नत्व नसे काही अणुमात्र त्यालागी. ऐसा वैष्णव सभा घनवटली मध्ये जलयंत्रे निर्मिली. अनेक कौतुके केली ती कोण वर्णू शके. दिव्यांगना रंभी आदी करून आपुला समुदाय घेऊन नृत्य करती कौशल्याने. जेणे श्री विष्णू हरी संतोष. ऐसेच आप्तचरांचे गण. मेनका तिलोत्तमा आदी करून मंजुघोषा सुकेशा स्वरूपे करून दुंजी रंभा जाणीजे. जे सभेत चित्ररथ गंधर्व गाती तेथे नारद तुंबर तिष्ठती. श्री हरी ते मायेने तोषविती परम भक्ती करोनिया. ऋषी वेद घोषे करुनी तुष्टविती लक्ष्मी रमण. एकादश रुद्र अष्टवसु करण सभे माझी विराजिती. मध्ये सिंहासन सुंदर वर बैसले रमावर. मूर्तिमंत आयुध जोडुनी कर समीपदा ती तिष्ठती. वामांगी जगज्जननी ब्रह्मांडे रचिलेले करुनी. ती रमा अर्धांगी राहुनी भक्तांसी वर देतसे. विष्णूंचे स्वरूप वर्णावयासी वेदांसी न सुचे बोलवायसी. शास्त्रे प्रवर्तली विद्वानासी तथा कविशमन काय वर्णी. असो जेथे जेथे मोठे शिनले परी यथामती वर्णवी भले. जैसे सूर्यास काळ वातीने उवाळिले तेथे तुष्टे भास्कर. की चंद्रास वशी देणे की सागरास अंजुळी अर्पणे तैसे महाष्ट ग्रंथाचे बोलणे हळवट विसे जाणीजे. संस्कृत भाषा अति सुरस वर्णिता ज्याला वेदव्यास त्याचा अर्थ बोधांचा सायास पडे श्रोतया लागी जाणीजे. जैसे उदक स्वच्छ गोड बहोत परी असे कृपामाची सत्य ते तुषाकांतास नव्हे प्राप्त रज्जू पांच वाचुनिया. तैसा संस्कृतचा अर्थ त्यासी व्युत्पत्ती पाहिजे यथार्थ व्युत्पत्ती वाचुनी व्यर्थ अर्थ बोध न होय कदा. म्हणून प्राकृत ग्रंथाचा कर्ता मुकुंदराज झाला बोलता कलियुगी व्यासची तत्वता. अवतार धारिता झाला तेच तेथून प्राकृत ग्रंथ झाले सुरस. श्रवणे आनंद होय भक्तांस. म्हणून आवडली म्हाळसावरास महाराष्ट्र भाषा गोडही. असो श्री विष्णूंचे वर्णन करू यथामती करून तेने तुष्टले नारायण. संशय काही असेना. त्या सभेच्या मध्यभागी सुंदर वेदिका असे जैसा दिवाकर त्यावरी सिंहासन मनोहर कोटी विद्युल्लेभतसा सारखे. वरी तुलिका मृदू सुंदर वरी आच्छादन परिकर त्यावर वैसे रमावर अग्रभानी गरुड तिष्ठतसे.
अत्सी कुसुमायेसी ततु जैसा शोभे भानू. चतुर्भुज सुहास्य वदनू नेत्र विकसित कमळायसे. कर्णी मकराकार कुंडले तळपती तैसे उगवले शशी गभस्ती. मस्तकी मुकुट रत्न ज्योती प्रकाश पडे चहूकडे. कंठी वैजयंती माळा तैसे रत्नांचे हार गळा. मुक्ताफळांचे हार सोज्वळा कंठी माझी शोभती. कौस्तुभमणी हृदयावरी तेने भृगूची चरण मुद्रा साजिरी. ब्राह्मण सन्मान श्रीहरी अति प्रेमाने वाढवतसे. कंठी पीतांबर रत्न ज्योती करी मेखळा रुंजुंती. चरणी इंदावळी गर्जती. दीनवत्सल म्हणून या शंख चक्रादी आयुधे संपूर्ण मूर्तिमंत उभी कर जोडुनी. सर्व अमर बद्ध पाणी होऊनी श्रीहरी ते तोषवितो. ऐसा भगवान लक्ष्मीपती पाहते झाले ब्रह्ममूर्ती. ऋषींचा आनंद न समाय चित्ती प्रेमाश्रू नयनी वाहतसे. अष्टभावे सर्व दीन झाले दंडवत भूमीत पडले. रोमांच अंगी उभे राहिले वाणी न फुटे बोलावया. मग ऋषी सावध होऊनी पुढे उभे कर जोडुनी श्री विष्णूंचे करती स्तवन परमविनये होऊन. जय जय आनंदमूर्ती कुंद मंदार पुष्पर्चित श्रीपती लक्ष्मी हृदयारविंद रमापती भक्तांसहार श्रीहरी. जय जय पालक चक्रधरा उत्पत्त करता सावित्रीवरा संहार करता त्रिशूळधरा भक्त सहाकारी दयाळा. जय नीलोत्पल नयन सुंदरा श्यामतनु लक्ष्मीवरा सुहास्य वदन उदार धीरा भक्त रक्षका तू होसी प्रपंच रचित दया सागरा. जय उमा वल्लभ प्रियाकरा जय चित्र विचित्र सारंगधरा भक्त रक्षका दयाधरा. जय जय कामकल्पद्रुमा जय जय प्रताप घनश्यामा मधुकैटभाशनाश मुनी विश्रामा. भक्त सहाकारी तू होसी तुझे करिता नामस्मरण तयाने होई भवनाशमन. सकळ संकटापासून सोडविसी वर्णावया. विश्वाचा आत्मा तू होसी सकळ जगाते चोळविसी. अनुरेणू महद ब्रह्म साक्षी होसी निज शक्ती करोनिया. ऐसे अनेके स्तवने करुनी ऋषी तोषवितो रमारमन. विष्णू म्हणे तुमचे स्तवने करून संतुष्ट झालो द्विजोत्तमा. तुमचे कार्य कवन तुमचे सुख का दिसे म्लान. कोणी तुमचे तमास केले विघ्न ते निरोपावे सत्वर. हे विष्णूंचे वाक्य श्रवण करुनी हर्ष निर्भर झाले मुनी. जय जय कार्य गर्जोनी अति उल्हासे नाचती. ब्राह्मण म्हणती सर्वेश्वरा तू सर्व साक्षी दातारा. आमुचे वृत्त सर्व उदारा ठावके असे तुम्हासी. मनी मल्ल दैत्य महा उन्मंत परमप्रतापी वीर्यवंत. ज्याचे भये त्रैलोक्य कांपत विख्यात असे सर्वांसी. मृत्युलोकीचे नृपवर रक्तवत तिष्ठती समोर. महाउन्मत्त निशाचर अजिंक्य असती सर्वांसी. म्हणून गेलो इंद्रभुवनासी आपुले वृत्त निवेदावयासी. शत्रुक्षय करावा हे मानसी उत्कंठा असे स्वामिया.
देवेंद्रांचे ऐश्वर्य पाहुनी नयनी, आनंद जाहला आमचे मनी. इच्छा पूर्ण होईल म्हणोनी हर्षसागर उचंबळला. जेथे अष्टद्विपती कर जोडुनी सभेत तिष्ठती धरुनी मौन. अष्टवसू एकादश रुद्रगण तोषवती वज्रधरा ज्याचा ऐरावत वाहन. दूतत्व करी प्रत्यक्ष मदन कल्पतरू आणि आनंदनवन अमृत वसे ज्या ठाया. ऐसा ऐश्वर्यवान पाहुनी रुद्रारी आमचे हृदय आनंद लहरी उचंबळू लागली ते अवसरी ती वर्णिली न जाय. मग आम्हा आणले पूर्ण वृत्त संपूर्ण निवेदिले देवेंद्रा लागुनी. ऐकतास इंद्र होऊनी खिन्न अधोमुख होऊनी बसला. म्हणे तुम्ही जावे वैकुंठासी वृत्त निववावे निर्मयासी. तो वधील मणिमल्लासी संशय चित्ती न धरिजे. इंद्राचे उत्तर ऐकोनी आपले चरण कमळ हृदयी धरोनी आकाशमार्गे करोनी गमन स्वामी दर्शन झाले असे. तरी आता कृपाळू होऊन मणिमल्ल वधावे दुर्जन सकळ पृथ्वीचा भार हरोन आमचे मनोरथ पुरविजे. हे ऋषींचे वाक्य श्रवण करुनी विष्णू म्हणे मणिमल्ल दुर्जन याचा वध करावया सहस्रनयन समर्थ नसे द्विजोत्तमा. ते दोघे पापमती निशाचर त्यांनी पूर्वी तप केले दुर्धर. तेने तोषला सावित्रीवर अचाट वर दिदलासे. त्या वरदे करुनी दोघे जण परमप्राप्ती बळ संपन्न कोणासी न मानती दुर्जन विख्यात असते सर्वांसी. तरी तुम्ही जावे कैलासासी स्तवने तोषवावे शिवासी तो संतुष्ट झालिया दैत्यांसी क्षणामाझी निवटील. मीही तुमचे कार्य लागून येता पाहेत्व करेने दैत्याचे वृत्त संपूर्ण शिवा लागी निवेद. श्रीहरींचे वचन श्रवण करून ऋषींची वीरश्री गेली विरून. म्हणती आमचे प्रारब्ध दारुण दुःख भोगावे अनिवार. आमची सर्व खुंटली मती सर्व साक्षी तू रमापती. शत्रुनाश करावयाची खंती निर्फळ दिसे जी दातारा. एवढा केलासे दीर्घ यज्ञ तो गेला व्यर्थ होऊनी. आता कैलासास जाऊनी काय करावे स्वामिया. श्रीहरी म्हणे गा ब्रह्ममूर्ती तुम्ही खिन्न न व्हावे चित्ती. तुमचे मनोरथ पुरवील उमापती. चिंता सर्व सोडिजे. श्रीहरींचे वचन श्रवण करून ऋषींचा हर्ष उचंबळ. सर्व जय जयकार करून कैलासाप्रती चालले. जो का ब्राह्मणांचा पक्षपाती दैत्यवध करायला युक्ती. मनी कल्पुनी लक्ष्मीपती कैलासाप्रती जातसे. पुढे कथा रसाळ बहुत वर्णिला असे कैलास पर्वत. ते परिसोत साधू संत जे का तत्पर मार्तंड भक्ती.
श्री मच्चरणारविंदी भ्रमर, श्री लक्ष्मी नारायणाचा कुमर, अभिधान असे गंगाधर, उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोत प्रेमळ भक्त. तृतीयोध्याय गोडहा. श्री मल्हारी मार्तंडार्पणमस्तू.